तब्बल 1.5 तास होऊन गेलाय. या संशयित आरोपीची चौकशी सुरू आहे, त्याचा जबाब नोंदवून घेण्यात येतो आहे. त्याच्याकडनं अजून कुठली माहिती मिळते का हे प्रकरण तपासण्यासाठी याची सुद्धा खबरदारी पोलीस घेताना दिसत आहेत. आणि हाच तो आरोपी आहे का असा संशय पोलिसांना आहे, परंतु त्याची पुष्टी करण्यासाठी सध्या तपास सुरू असल्याचं कळत आहे. अनेक साधर्म्य पोलिसांना या दोन्ही आरोपींमध्ये सापडले. एक आरोपी जो काल सैफच्या घरातील सीसीटीव्ही मध्ये फुटेजमध्ये कैद झाला होता आणि दुसरा आरोपी ज्याला आज पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. या दोघांचं बरंच साधर्म्य पोलिसांना सापडून येत आहे. खरं तर कालच्या जो आरोपी होता त्याचं स्केच सुद्धा पोलिसांनी काढला होता आणि त्यानंतर अनेक पथकं, जवळपास 20 पथकं जी आहेत ती तपासासाठी निघाली होती. सकाळीच बातमी आली होती की वसई विरार परिसरामध्ये हा आरोपी असल्याची शक्यता आहे आणि त्यानुसार तिकडे सुद्धा काही पथके केली होती. त्यानंतर काही तासांपूर्वीच एक मोठी अपडेट आली, ती म्हणजेच सैफवरती हल्ला करण्याच्या संदर्भात एका जणाला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. संशयित म्हणून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलाय आणि आता सध्या त्याचा शोध, त्याचा तपास सुरू असल्याचं कळत आहे. तर एक मोठी बातमी आता सुद्धा समोर येते, ती म्हणजेच सैफवरती हल्ला करणारं जे प्रकरण आहे त्यातला एक माहिती समोर येते. हल्ल्यानंतर हा जो आरोपी होता तो कपडे बदलून वांद्रे स्टेशनकडे गेला होता अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. आरोपी कपडे बदलून पुढे गेल्याचं सीसीटीव्हीमध्ये कळतंय. तर एक मोठी बातमी अजून सुद्धा येते, करीना आणि कर्मचाऱ्यांकडून सुद्धा या आरोपीची ओळख पटवण्याची आता शक्यता आहे. ताब्यातील आरोपीचा फोटो जो आहे तो दाखवण्यात येतोय, ओळख पटवण्यात येणार असल्याचं कळतंय करीना आणि कर्मचाऱ्यांकडून. कारण ज्यावेळी झटापट झाली होती त्यावेळी Saif Ali Khan सोबत कर्मचारी सुद्धा त्या घरातच होते. एक जण त्यात जखमी सुद्धा झाली होती महिला कर्मचारी. आता या सगळ्या कर्मचाऱ्यांना सुद्धा पोलिसांनी कालच चौकशीसाठी ताब्यात घेतलं होतं आणि त्यानंतर आता त्यांच्याकडून सुद्धा ओळख पटवण्यात येणार आहे. गिरीश कांबळे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. गिरीश, आपण पाहतोय की आता ओळख पटवली जाणार आहे आणि त्यासाठी कर्मचाऱ्यांशी संवाद साधला जाणार आहे, करीनाशी सुद्धा संवाद साधला जाणार आहे. नेमकं ही प्रक्रिया कशी असेल?
Saif Ali Khan याच्यावर हल्ला करणाऱ्यापैकी संशयित आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर त्याची ओळख पटवण्यासाठी पोलीस आहेत ते त्यांनी त्यांची प्रक्रिया सुरू केलेली आहे. सध्या करीना कपूर लीलावती रुग्णालयात दाखल झाले आणि त्यामुळे संशयित आरोपी आहे ज्याला पकडण्यात आलं आहे त्याचा फोटो इथे जे पोलीस आहेत ज्या ठिकाणी चौकशीसाठी आहेत ते पोलिसांकडे हा फोटो पाठवण्यात आलेला आहे. त्यानुसार करीना कपूरला तो फोटो दाखवला जाईल आणि या ठिकाणी ही ओळख आहे ती पटवण्याचा प्रयत्न हा पोलिसांकडून केला जाणार आहे. ही एक प्रक्रिया आहे. याशिवाय जी मेड आहे त्यांना देखील हा फोटो दाखवला जाईल जो संशयित आरोपी ताब्यात घेण्यात आला आणि हा तोच आहे का ज्याने Saif Ali Khan याच्यावर हल्ला केला आहे याबाबतची ओळख पटवण्यासाठीचा हा फोटो या ठिकाणी इथल्या पोलीस अधिकाऱ्यांना पाठवण्यात आलेला आहे. करीना कपूर काही वेळापूर्वीच या ठिकाणी दाखल झालेली आहे. त्यामुळे करीना कपूरला हा संशयित आरोपीचा फोटो आहे तो दाखवून हा तोच आरोपी आहे का ज्याने Saif Ali Khan याच्यावर हल्ला केला आहे याबाबतची ओळख पटवण्यासाठीची ही प्रक्रिया आहे आणि त्याचाच भाग म्हणून या ठिकाणी हा फोटो पोलीस अधिकाऱ्यांना पाठवण्यात आला आहे.
अच्छा, धन्यवाद गिरीश, अगदी सविस्तरपणे आपण या संपूर्ण प्रक्रियेची माहिती दिली आहे. एकंदरीतच आपण पाहतोय की फोटो जो आहे तो करीनाला दाखवला जाणार आहे आणि त्यानंतर ओळख पटवली जाणार आहे. पण करीना त्या ठिकाणी नव्हती, त्यामुळे त्यासोबतच कर्मचारी आपण पाहिलं तर त्या ठिकाणी होते, त्यांना सुद्धा हा फोटो दाखवला जाणार आहे आणि ओळख पटवली जाणार असल्याचं कळतंय.